मित्रांनो, एक ठिकाणी आलेलो आहे.
हं?
हे बघा, तुमचं नाव काय?
भागवत सरवळे. भागवत अंबादास सरवळे.
मित्रांनो, एक ठिकाणी आलेलो आहे मी. ही मूर्ती बघा, मारुतीची विरगळाच्या पद्धतीनं कोरलेली हे शिल्प आहे.
हं. हं.
याला चतुर्भुज मारुती आपण म्हणू शकतो.
बर.
चारही बाजूने याचं शिल्पकृती कोरलेली आहे आणि या मारुतीला शेंडी आहे चारही बाजूने
हां. हां हां आहे.
आणि हा आशीर्वाद देतोय.
हां.
हे बघा,
हां.
आणि एक हात कमरेवर ठेवलेला आहे.
ठेवलेलं आहे.
ह्याच्या हातात कुठेही गदा नाही आहे, पण शेपटी आहे.
नाही नाही, काय नाही.
हे बघा,
आहे की. हं.
आता हे तुम्हाला चारही बाजून दाखवतो.
हं.
सेम तसेच आहे. हा आशीर्वाद देतोय, एक हात कमरेवर ठेवलेला आहे आणि चारही बाजूच्या शिल्पकृतीला शेंडी आहे डोक्यावर.
हं. हं.
ही एक आगळी वेगळी शिल्पकृती असून साडेतीन फूट उंचीची ही मारुतीची
हां हां.
शिल्प आहे.
हां.
आज एका गावात आल्यानंतर याची चावी हुडकण्यासाठी जवळजवळ दीड तास तरी माझा गेला आहे.
गेला.
काकांनी मला दाखवलं तेव्हा आता हे उघडत आलेलं आहे.
हां.